नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण आमलेट पाव बनवणार आहोत, तर लगेच सुरुवात करूया. इथे मी आमलेट पाव करण्यासाठी 2 अंडी घेतले, कांदा घेतला, एक छोटा कांदा कापून घेतला, इथे हिरवी मिरची घेतली 2 छोटी कापून, चवीपुरतं मीठ, तिखट आणि हळद, एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला आमलेट पाव बनवण्यासाठी. अंडे फोडून घेऊया आपण. इथे मी 2 अंडी फोडून घेतले, एक छोटा एक कांदा बारीक कापून घेतला ते पण घालूया त्याच्यात. छोट्या 2 मिरच्या बारीक काप करून घेतले ते पण टाकूया. 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं. सहा मस्त मिक्स करून घेऊया. मिरची, कांदा, मीठ, तिखट, हळद, हिरवी मिरची, कांद्याने मस्त आमलेट लागतं पावासोबत खायला. इथे मी तवा गरम करत ठेवला, आपण तेल घालून घेऊया. इथे तेल तापले आपलं, टाकून घेऊया आमलेट. पसरून घ्यायचं जरासं. तेल थोडंसं टाकून घेऊया आपण अजून. इथे आपण पलटी करून घेऊया. हे आमलेट ना असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं. मस्त खरपूस असं भाजले बघा, आता काढून घेऊया. ते मी 2 पाव घेतले, त्याला कापून घेऊया, मधून कापून घ्यायचे. थोडंसं तेल घालूया वरती. तर हे पाव असे शेकून घ्यायचे. असे खरपूस पाव मी भाजून घेतले, थोडंसं तेल टाकून काढून घेऊया. असे आमलेट असं कापून घ्यायचं, मधून काप करायचे 2.
गरम करायला ठेवायचा. अशा प्रकारे गरमागरम मस्त आमलेट पाव आपला बनवून तयार आहे. आपण काढून घेऊया खाण्यासाठी. मला ही आजची आमलेट पावची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद. असंच भेटूया नवीन व्हिडिओसोबत.